MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
की आपण आपापले पंचनामे अ, करून घ्यावेत, अ, कुठेही गहाळ राहू नये. एन डी आर एफचा जो दोन हजार बावीसचा जी आर आहे त्याप्रमाणे राज्य शासनाने निर्णय घेतलेला आहे की नुकसान भरपाई शेतकऱ्यांना उपलब्ध करून द्यायची. तर या दोन हजार बावीसच्या जी आर प्रमाणे ज्या त्या गावामध्ये कार्यकर्त्यांनी, नागरिकांनी सतर्क राहून आपल्या गोष्टी कशा अ, नोंदल्या जातील पंचनाम्यामध्ये या दृष्टिकोनातून जागरूक राहिलं पाहिजे. विशेषतः कार्यकर्त्यांनी, गाव पातळीवरच्या पुढाऱ्यांनी जागरूक राहिलं पाहिजे आणि आपली लोक वंचित राहणार नाहीत याची काळजी घेऊन अ, पंचनामे करून घ्यावेत अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
मान खटाव परिसरामध्ये काल प्रचंड पाऊस पडला. क्लाउड बस्ट म्हणजे ढगफुटीसारखी परिस्थिती निर्माण झाली आणि त्याच्यामुळे अनेक ओढे, नद्या दुथडी भरून वाहत होत्या. शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झाले, अनेक घरांची पडझड झाली. त्यामुळे शासनानं त्वरित या लोकांचे पंचनामे करून त्यांना मदत पोहोचवण्याचं काम केलं पाहिजे. त्यासाठी शेतकऱ्यांनी सुद्धा जो आपल्या ग्रामपंचायतींना, तलाट्यांना भेटून आपले पंचनामे लवकरात लवकर करून घ्यावेत आणि त्याची पोच विशेषतः आपल्याजवळ <coughs> ठेवा. तशीच परिस्थिती म्हसवड नगरपालिकेमध्ये पण झालेली आहे. म्हसवड नगरपालिकेमध्ये एस टी स्टँड परिसरामध्ये प्रचंड पाणीसाठा झाला होता. तिथं ओढा अडवल्यासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि तिथं अनेक दुकानांच्या बेसमेंटमध्ये, गाळ्यांमध्ये पाणी गेलं. लाखो रुपयां रुपयांचं नुकसान झालं. एका हॉस्पिटलमध्ये पण पाणी गेलं होतं. तर ही परिस्थिती कशामुळे आली हे जर अभ्यास करून त्याच्यावर इलाज होणं गरजेचं आहे. खऱ्या अर्थानं नैसर्गिक जे ओढे आहेत ते तुंबण्याचं काम या शहरीकरणामुळे होतंय आणि ते ओढे मोकळे करून देणं हे प्रशासनाचं काम आहे आणि हे करायला पाहिजे. परंतु का आज कालच्या त्या प्रकरणामुळे आज जी कारवाई झाली अतिक्रमणावर, ती अतिक्रमण काढणं हे नगरपालिकेचं काम आहे आणि ते काढली पाहिजेत. परंतु उगाचच काल पाणी आलं म्हणून आज अतिक्रमण काढलं हे फक्त दिखावापणा वाटतो. अतिक्रमण तुम्ही काढा, परंतु खरं तर नैसर्गिक पाण्याची जी वाट आहे ती मोकळी करून देणं हे नगरपालिकेचं आद्य कर्तव्य आहे आणि ती जर वाट मोकळी करून नाही दिली तर ही परिस्थिती पुन्हा उद्भवण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि मागच्या वेळी एकदा हे झालं होतं, म्हणजे ही दुसरी वेळ आहे या सेम ठिकाणी पाणी साठप होण्याची. तर नगरपालिकेनं त्वरित ऍक्शन घेऊन पाण्याची वाट मोकळी करून दिली पाहिजे, नैसर्गिक प्रवाह मोकळा करून दिला पाहिजे. फक्त अतिक्रमणांवर कारवाई करून दिखाऊपणा करण्यामध्ये काही मजा नाही. अतिक्रमण तुम्ही नक्की काढा, परंतु त्याचबरोबर नैसर्गिक पाण्याचा जो प्रवाह आहे तो मोकळा करून द्या अशी मी नगरपालिकेला नगरपालिकेचे जे प्रशासक आहेत त्यांना, जिल्हा प्रशासनाला आणि या शासनाला मी विनंती करतो आणि म्हसवडकरांनी त्याला सहकार्य करावं अशी मी म्हसवडकरांना पण विनंती करतो. प्रचंड नुकसानीचा फटका बसलेला आहे. शेतकऱ्यांनी त्वरित प्रशासनाशी संपर्क साधून आपले पंचनामे करून घ्या अशी पुन्हा एकदा मी विनंती करतो.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.